वरती केले, सांगितलं एका स्वरामध्ये, गुरुजी 10 राहिले. एक होतं बाल्कनीत बसून शेवटचं, काहीच त्याला येत नव्हतं, पण ते म्हणते, सर गुरुजी यायचं पण सर्वांचं चुकलेलं आहे. म्हणजे कसं बरोबर आहे ना? नाही म्हणे चुकलं, बरोबर मी सांगतो म्हणे. तू सांगते म्हणून तर म्हणतो म्हणे तू गणप्या तुला काय समजते काहीच नाही. गुरुजी विचारा प्रश्न, तोच प्रश्न विचारला. काय म्हणतात? अरे सांग, एका खोलीमध्ये 11 मेंढरे होते आणि एक गेलं किती राहिले? गुरुजी एकही नाही राहिलं म्हणे. अरे म्हणून तर म्हणून म्हणे तुला एकही नाही. हा म्हणे गुरुजी सिद्ध करून दाखवतो. हो कोंडा म्हणे बेंडा म्हणे तुम्ही. अहो बेंडले त्याच्यामध्ये एक मेंढरू सोडलं आणि बंदी तिच्याच मागं गेले. म्हणून तुम्ही उठल्या असत्या माऊली, एक गेली असती ना सबंध तुमच्याच मागं आल्या असत्या. काल तसंच झालं. आता झाकी आहे सुंदर झाकी, झाकीमध्ये सुंदर प्रश्नाचे उत्तर आहेत. भाऊ थोडासा फ्री करून दे पुन्हा. हे माझं थोडं फ्री करून दे. शिव आणि पार्वतीचं आगमन होत आहे. आतमध्ये जा, तिथून या. आणि आज गणेशाचा अवतार होणार आहे. गणेश कोण होता? गणेशाला शिवजीनं का मारलं? काय कारण होतं? त्याला हत्याचंच मुख का लावलं? विष्णूजीलाच का पाठवलं? आणि नाही का असे प्रश्न तुमच्या मनामध्ये उद्भवतात. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतोय मी आज. कधी ऐकलं नसल ऐकून जा, म्हणून वंचित राहू नका. एवढ्या किती वेळापासून तुम्ही तप करत आहेत आणि फळ द्यायला आलं, हे घ्या फळ, आणि आपण उठून चाललो जाईल ना. आजच्या दिवशी स्वयंपाक बुवाले करायला लावायचा. चला आता काय झालं माहिती आहे का? शिव आणि पार्वती एकदाची गोष्ट आहे. आणि नंदीला येऊ द्या फक्त पहिले इकडे, आणि पार्वतीला तिच्या दोन मैत्रिणी येऊ द्या. हा पार्वतीला येऊ द्या आणि तिच्या मैत्रिणी दोन नसतील तर यातल्या उठवा दोन, आणि नंदी पाठवा. नंदी नंदी हा दोन दोन मैत्रिणी. हा जया विजया. कॅमेरामन कुठे गेले? त्यांनी कॅमेरा फिरवायचा आहे. गोपी डहाळे कुठे आहे? सुंदर झाकी आहे.
गोपी तर नंदीला पाठवा ना, नंदीला. पाहिला नंदी आला. सुंदर झाकी आहे, सर्वांनी आस्वाद घ्या. तिला तिथं, त्याला तिथंच ठेवा, तिथंच ठेवा, बस बस बस, तिथंच ठेवा. नंदीला दारावर ठेवलेला आहे पार्वती मातेनं. पार्वती मातेनं नंदीला दारावर ठेवलं, सांगितलं, हे नंदी, पोटभर चारा खाय, पण कोणाला आत येऊ देऊ नको, कोणाला आत येऊ देऊ नको. मग नंदीच होय. नंदीला दारावर ठेवलं आणि जया विजया कॅमेऱ्याच्या कक्षामध्ये या, आंघोळ करा, नंतर त्या टपातलं घ्या, घ्या, पायदा ओल्या होसा. नंदीला ठेवलं, चारा टाकून दिला, खात बस, कोणाला येऊ देऊ नको. आणि मस्त हसू हसू आंघोळ करत आहेत पार्वती माता आणि जया आणि विजया. तेवढ्यामध्ये त्रिशूल घेऊन शिवजी आले. नंदी, हळवतो, येऊ नको देऊ इकडे शिवजीले. हा, तिकडेच राहा, जाऊ नको देऊ शिवजीले, इकडे येऊ द्यायचं नाही, इकडे येऊ द्यायचं नाही शिवजीला. हा, इकडे हा, बस अडवा, हा, जाऊ द्यायचं नाही. हा, थांबा, बस बस, आता राहू द्या.